नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये वेगवेगळ्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल किंवा जिल्हा परिषद सेस फंडाअंतर्गत विविध योजना राबवल्या जातात, ज्यांच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, दिव्यांग बांधवांसाठी असतील किंवा समाज कल्याण विभागाच्या वेगवेगळ्या योजना असतील, अशा योजना राबवल्या जातात. ज्या जिल्ह्यांचा अर्ज सुरू होतात त्याबद्दल आपण अपडेट घेतच राहतो वेळोवेळी व यापूर्वी सुद्धा लातूर जिल्ह्याचं अपडेट यामध्ये घेतलेलं होतं. या योजनेअंतर्गत पुन्हा पुन्हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून, महिला व बाल विकास विभागाच्या, समाज कल्याण विभागाच्या योजनांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहे. म्हणजेच की पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती विद्युत मोटार पंप व नव्वद M M P P V C pipe, याचबरोबर प्लास्टिकची तडपत्री म्हणजेच की ताडपत्री असेल आणि बॅटरी ऑपरेटर, नपसेक्सपियर अशा प्रकारच्या ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत यांच्यामध्ये अर्ज मागवण्यासाठी आलेले आहे. म्हणजेच की आता याचप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी राबवली जाणारी घरकुल योजना असेल, दिव्यांगांना दिल्या जाणारे साहित्य असतील, अर्ज मागवण्यात आलेले आहे. याचप्रमाणे महिलांसाठी म्हणजेच की व्यावसायिक तांत्रिक प्रशिक्षण असेल किंवा शिलाई मशीन असेल, पिठाची गिरणी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या बाबी यामध्ये मागवण्यात आलेले आहे व तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. यांच्यासाठी Z P Pune C S C yojana dot com या प्रकारचे एक संकेतस्थळ आहे, या ठिकाणी निर्माण करण्यात आलेले आहे. या संकेतस्थळाच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने लाभार्थ्यांना हे अर्ज करायचे आहे. कृषी विभागाचे जे अर्ज सुरू आहे ते महिला बाल विकास विभागाच्या माध्यमातून सुरू आहे, म्हणजे की समाज कल्याण विभागाचे अर्ज सुरू आहेत. अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने लाभार्थ्यांना स्वतःच नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर त्या लाभार्थ्यांना आपलं अर्जदाराचं लॉग इन करायचं आहे. आपल्यासाठी असलेल्या किंवा लॉग इन पार्श्वभूमीवरती योजना आपल्याला लागू असतील, म्हणजेच की आता या ठिकाणी अर्ज करू शकतात. ज्यांच्यामध्ये मोटारसाठी पंधरा हजार सातशे पन्नास रुपये पंच्याहत्तर टक्के प्रमाणे अनुदान दिले जाणार आहे. पी व्ही सी पाईपसाठी तेरा हजार दोनशे रुपये, प्लास्टिक ताडपत्रीसाठी तेवीसशे पंचवीस रुपये, तर नपक पंपासाठी तीनशे सत्तर रुपये पंच्याहत्तर टक्केच्या प्रमाणे अनुदान दिले जाणार आहे. घरकुलसाठी एक लाख म्हणजे हजार रुपये देणार येणार आहे. म्हणजेच की दिव्यांगांच्या अंतर्गत जे काही विविध प्रकारचे साहित्य दिले जात आहे ते साहित्य पूर्णपणे शंभर टक्के अनुदानावरती दिलं जाणार आहे. म्हणजेच की शिलाई मशीन असेल महिलांसाठी, तर पिठाची गिरणी असेल, अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या बाबी आहेत या वेगवेगळ्या बाबींमध्ये ग्राइंडिंग चेंबर असेल किंवा अशा प्रकारच्या बाबी महिलांसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती उपलब्ध करून दिलेलं आहे. या सर्व बाबींकरता तीस सप्टेंबरपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहे. त्यासाठी संकेतस्थळाची लिंकसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.